रील पाहून बऱ्याच ठिकाणून आपल्याला ऑर्डर येत आहेत आणि त्या ऑर्डरमध्ये म्हणजे त्या क्लायंटची ऑर्डर घेऊन शिवत असताना आपलं रेग्युलरच एखादं क्लायंट आलं आणि त्यांची ऑर्डर मी थोडीशी लेट देते म्हटलं किंवा नाही म्हटलं आता होणार नाही आहे या टायमिंगला, तर त्यांचं म्हणणं असं होत चाललं आहे, तुमच्या रील आम्हीही पाहतो पण आम्ही तुमचे ऑलरेडी अगोदरचे क्लायंट आहोत, त्याच्यामुळे तुमचे रील पाहून आलेले क्लायंट नवीन जे आहेत त्यांच्या मागे तुम्ही आम्हाला जर विसरला तर बघा म्हणून अशी गोड धमकी देतात बरं का प्रेमाची. म्हटलं अहो विसरायचा विषय नाही, पण वेळेमध्ये घेतलेलं काम देणंसुद्धा माझं प्रायोरिटीवरती ते काम आहे, तर ते काम झालं की तुमचं देते. तसंच एक ही रील पाहून ब्लाऊज आलेला आहे, प्रिन्सेस कट आहे आणि पुढे पाठीमागे राऊंड नेक आहे. दोरी बांधायला सांगितले आहे आणि दोरीला त्याच कपड्याचे टसल्स आहेत आता, कारण ट्रेंड जो असतो तोच पुढे कंटिन्यू होतो. सध्या लटकन पण आहे आणि हे पण आहे, पण जास्त करून टसल्स लावत आहेत. पुन्हा लटकनचा सीझन लवकरच येणार आहे, कारण लटकनसुद्धा आणतील तेवढ्या संपतात. तर पैठणीवरती लोटस पैठणी आहे याच्या, लोटस पैठणीवरती हा ब्लाऊज आहे. ॲक्च्युली यांनी 2 ब्लाऊज दिले होते, पण त्यांना हा आज हवा आहे ब्लाऊज, लग्न आहे त्यांच्याकडे उद्या कार्यक्रमासाठी. तर हा मला वाटतं हा 32 साईजचा प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे आणि 32 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग मी शेअर केलेला आहे यूट्यूबवरती. तुम्ही जर हा व्हिडिओ माझा इन्स्टाला पाहत असाल तर यूट्यूबवरती लॉंग व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये 30, 32, 34, 36, 38, 40, 42 अगदी 44पर्यंत प्रिन्सेस कटचे लॉंग व्हिडिओ इन डिटेल टाकलेले आहे, तुम्ही ते पाहू शकता. होम पेजला जाऊन तुम्हाला फक्त चौकशी करायची आहे की कुठला व्हिडिओ कुठे आहे, थोडंसं होम पेज तुम्हाला सर्च करावं लागेल, कारण बऱ्याच वेळेला त्याच त्याच कमेंट येतात, तर त्यांनासुद्धा मी तेच सांगते की थोडंसं होम पेजला जाऊन तुम्ही हे सर्च करा व्हिडिओ, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल. आणि हे सकाळी आल्यानंतर या क्लायंटचं ब्लाऊज द्यायचं होतं म्हणून त्यांचा कॉल आला, कारण रिमाइंड कॉल मी करायला सांगते. आणि ह्याच्यासोबत अजून एक ब्लाऊज होता आणि त्या ब्लाऊजला मी 3 वेळा त्या बॅगला चेक केलं आहे, बाकी सगळ्या बॅग चेक केल्या, पण मला हा ब्लाऊज दिसला नाही. ह्याच्यासोबतचा दुसऱ्या दुसऱ्या ताईंचा एक ब्लाऊज आहे, नणंद भाऊजा आहेत त्यांचा, तर हा ब्लाऊज त्या ब्लाऊजच्या घडीच्या खाली होता आणि मला वाटलं सिंगलच ब्लाऊज आहे त्यांचा. मी सगळ्या बॅगा चेक केल्या, सगळ्या बॅगा चेक केल्या, मला काय हा ब्लाऊजच भेटेना. म्हटलं इथल्या इथे मी सगळे कपडे ठेवते, कुठे जात तर नाही, गेला कुठे, आलं मला टेन्शन, घाम फुटला. म्हटलं आज द्यायचं आहे ब्लाऊज आणि अजून कटिंग झालेलं नाही, ब्लाऊज पीस मला सापडत नाही, असं कसं होईल. मग एक शांत बसले 5 मिनटं, पाण्याचे 2 घोट पिले आणि पुन्हा जी सुरुवातीला चेक केलेली बॅग तीच चेक केली आणि ती बॅग मी बघितल्यानंतर त्याच्या घडीच्या खाली हा पीस होता, जीव भांड्यात पडला आणि खरंच रिलॅक्स झाल्या. तर हा ब्लाऊज आता न्यायला येते. तुम्हाला हा ब्लाऊज आवडला असेल तर अशी कमेंट सेक्शनला कमेंट करा आणि आपल्या असेच व्हिडिओ पाहण्यासाठी इन्स्टा आणि फेसबुकला फॉलो करायचं आहे आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायचं आहे. आपलं छान छान कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर तसंही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुमच्या रिक्वायरमेंटची कमेंट आली की त्याच्यावरती सुद्धा मी हमखास व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करत असते बरं का. शेअर करत असते नाही म्हणू नका, उशीर का होईना पण शेअर करत असते. <laughs> बाय.